Fadnavis आता नव्या डावपेचात उतरलेत. राजकारणात संधी आणि संकट क्षणाक्षणाला बदलतात, हेच पुन्हा एकदा दिसून येतंय आणि त्याची नांदी होतीये पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यात. हर्षवर्धन पाटील यांच्या भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानंतर इंदापूरमधील भाजपची ताकद काहीशी खचलेली होती. हे समीकरण बदलण्यासाठी आणि पुन्हा तालुक्यात भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. आता या नव्या डावपेचातला महत्त्वाचा चेहरा म्हणजे प्रवीण माने. जिल्हा परिषदेचे माजी सभापती, सोनाई उद्योग समूहाचे संचालक आणि स्थानिक पातळीवर प्रभावशाली नेतृत्व असलेल्या प्रवीण मानेंचा भाजपमध्ये प्रवेश लवकरच होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. गेल्या शुक्रवारी पुण्यात ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यानिमित्त आलेल्या फडणवीसांनी रात्री उशिरा प्रवीण माने यांच्यासोबत गोपनीय बैठक घेतली. या बैठकीला दौंडचे आमदार राहुल कुल आणि अनेक स्थानिक नेते उपस्थित होते. ही केवळ औपचारिक भेट नव्हती, तर इंदापूरच्या राजकीय चित्रपटात नवा ट्विस्ट देणारी बैठक ठरली. प्रवीण माने यांनी मागील विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून 38,000 मतं मिळवून आपली ताकद दाखवली होती. महायुतीत ही जागा राष्ट्रवादीकडे गेल्यानं ते अपक्ष रिंगणात उतरले. त्यांचा स्थानिक गडावर चांगला जनाधार आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या भाजप सोडल्यानंतर तयार झालेली पोकळी भरून काढण्यासाठीच प्रवीण माने यांना गळाला लावण्यासाठी फडणवीसांनी हालचाली सुरू केल्यात. गेल्या काही महिन्यात सागर बंगल्यावर झालेल्या एकाहून एक महत्त्वाच्या भेटींनी हे स्पष्ट केलंय की फडणवीस आणि मानेंमधील जवळीक वाढली आहे. तर इंदापूरच्या राजकारणातला नवा धक्का देणारा क्षण जवळ येतोय. या घडामोडींमुळे इंदापूरच्या पुढील राजकारणाचं चित्रच बदलण्याची चिन्ह आहेत. फडणवीसांचा हा मास्टर स्ट्रोक किती परिणामकारक ठरेल आणि इंदापूरमध्ये नव्या सत्ता समीकरणांची उभारणी कशी होईल याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, Maharashtra news 24.